निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
जिल्ह्यात पावसाचा जोर वाढलाय. काल रात्रीपासून पुन्हा पावसाने जोरदार सुरुवात केली आहे. मंगळवारी सकाळी देखील वाऱ्यासह जोरदार पाऊस होता. त्यामुळे कणकवली तालुक्यातील जानवली येथे एका घरावरती फणसाच्या झाडाची मोठी फांदी पडली. त्यामुळे घराचं मोठं नुकसान झालं आहे. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घराचं मोठं नुकसान झालं आहे. पाहूयात.
सकाळी सहा वाजता अ, झाड पडलं आणि मम्मी माझी दहा मिनिटाच्या अगोदरच आतमध्ये किचनमध्ये जा जाऊन आली. सुदैवाने तिचा जीव वाचला.
सकाळी ब- सहाच्या सुमारास प्रचंड वादळ होतं आणि त्या वादळाने अ, मा- यांचं झा- मागचं जे झाड होतं त्याची फांदी हे यांच्या घरावरती पडली आणि सगळी घरातली व्यक्ती सगळी निद्रावस्थेत होती. त्यामुळे तो कुणाच्या लक्षात आलं नाही की काय झालं ते. मग ते नंतर सा- बाहेर जेव्हा येऊन बघितले तर त्यांच्या घरावरती फणसाची झाड अ, फांदी पडली होती आणि प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यांचे पत्रे, भिंती वगैरे सर्व भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर मी शासनाकडला किंवा इथल्या स्थानिक पातळीवर जे अ, प्रशासन आहे त्यांना विनंती करतो की त्यांना या यांना थोडीफार मदत म्हणजे म- प्रचंड प्रमाणात मदत करावी अशी विनंती करतो त्यांना.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.